नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. याच्यामध्ये नाशिकमध्ये जे साहित्य संमेलन चालू आहे, चौऱ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्याचे अध्यक्ष झालेले आहेत जयंत नारळीकर. याच्यामध्ये कुसुमाग्रज नगरी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये नगराटच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष दुर्गा भार्गव भागवत यांनी मराठीतील विज्ञान कथाचा प्रवाहाचा उल्लेख करून विशेष गौरव केला होता. तेच ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ, विज्ञान कथा लेखक जयंत नारळीकर यांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलनाचा विज्ञान योग जुळून आलेला आहे आणि मराठी सारस्वताचा कुंभमेळा म्हणून चौऱ्याण्णवा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास एक प्रकारे चालू सुरुवात झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की देशामध्ये ओमायक्रॉनचा शिरकाव झालेला आहे. आता ही कर्नाटकात त्याचे दोन रुग्ण सापडलेले आहेत आणि जगभर चिंतेस कारण ठरलेला कोरोनाचा नवा उत्परिवर्तित ओमायक्रॉन विषाणूचे दोन रुग्ण कर्नाटकामध्ये आपल्याला आढळलेले दिसतात आणि दोन्ही रुग्ण पुरुष आहेत असं सांगण्यात येत आहे. याच्यामध्ये भयभीत होऊ नका, नियम पाळा असं केंद्राने एक प्रकारे आव्हान सर्वांना केलेलं आपल्याला दिसतं. आता याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, परमबीर सिंग ही निलंबित झालेले आहेत. याच्यामध्ये मुंबईचे माजी पोलीस आयुक्त, गृहरक्षक दलाचे महासंचालक परमबीर सिंग यांना निलंबित करण्यात आलं. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटीच्या खंडणीचा आरोप करून परमबीर सिंग यांनी खळबळ उडवून दिली. मात्र खंडणीबरोबरच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाल्यानंतर पाच महिने परमबीर सिंग सेवेत गैरहजर राहिले. याच प्रकरणात त्यांना साथ दिल्याचा आरोप असलेले उत्पादन शुल्क विभागाचे नागपूरचे अप्पर अधीक्षक यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई झालेली आपल्याला दिसते. ऑस्ट्रेलिया स्फोटक आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणी वादग्रस्त असे पोलीस निरीक्षक सचिन वाझे यांच्या अटकेनंतर सरकारने परमबीर सिंग यांच्या मुंबई पोलिसाच्या आयुक्तवरून उचलबांगडी करून गृहरक्षक दलाच्या महासंचालकपदी त्यांची निवडणूक केली होती, परंतु त्यांना देखील आता जे आहे ते निलंबित करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अभिनेते ब्रह्मस्वरूप मिश्रा यांचं निधन झालेलं आहे. वर्सोवा परिसरात राहणारे अभिनेते ब्रह्मस्वरूप गोपाल प्रसाद मिश्रा यांचं निधन हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याने समजण्यात येत आहे. अमेझॉन प्राईमवरील मिर्झापूर या वेब मालिकेत ललित म्हणून अभिनेता ब्रह्मस्वरूप मिश्रा लोकप्रिय झाले होते. दोन हजार तेरा मध्ये चोप चोर सुपर चोर या चित्रपटातून त्यांनी पहिली भूमिका साकारली होती. त्यानंतर दंगल, बद्रीनाथ की दुल्हनिया, सुपर थर्टी, केसरी अशा चित्रपटातूनही त्यांनी जे आहेत त्या भूमिका साकारलेल्या आपल्याला दिसतात. झायडोस कोविडी ही लस जी आहे ती सात राज्यामध्ये वापरण्यात येणार आहे. झायडस कॅल्डियाची झायडोस कोविडी ही कोरोना प्रतिबंधक लस सुरुवातीला महाराष्ट्रासह सात राज्यामध्ये वापरली जाईल. ज्या ठिकाणी कोरोना प्रतिबंधक लशीची एकही मात्रा न मिळाल्याची संख्या मोठी आहे असे जिल्हे निश्चित करून तेथे आधी लस देण्या देण्यासाठी त्या राज्याची शिफारस करण्यात आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अंजुला ॲथलेटिक्स मधील सर्वोत्कृष्ट महिलेचा पुरस्कार हा अंजू बॉबी जॉर्ज यांना भेटलेला आहे. भारताच्या माजी लांब उडीपट्टू अंजू बॉबी जॉर्जची जागतिक अथलेटिक्स संघटनेपैकी सर्वाधिक सर्वोत्कृष्ट महिला या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. देशभरात युवा पिढीला घडण्याबरोबरच लिंग समानतेसाठी सातत्याने पुढाकार घेतल्याने चौवेचाळीस वर्ष अंजूला दोन हजार एकवीस या वर्षातील ॲथलेटिक्स क्रीडा सर्वोत्तम महिला बहुमान मिळवलेला आपल्याला दिसतो. अंजूने दोन हजार तीन मध्ये झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये ऐतिहासिक कांस्य पदकाची कमाई केली. जागतिक स्पर्धेमध्ये पदक जिंकणारी ती अद्याप भारतीय एकमेव ॲथलेटिक पटू आहे. तसेच अंजूची गतवर्षी भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवडणूक नेमणूक करण्यात आली. दोन हजार सोळा मध्ये तिने ॲथलेटिक्स अकादमीची स्थापना केली होती. काही महिन्यापूर्वीच झालेल्या वीस वर्षाखालील मुला मुलींच्या जागतिक स्पर्धेत अंजूची शिष्य शैली सिंगने देखील रौप्य पदक मिळवलेले आपल्याला दिसते. स्मिता सपकाळ यांना तीन सुवर्ण. मास्टर गेम असोसिएशन तर्फे इंदापूर येथे आयोजित करणाऱ्या महाराष्ट्र राज्य प्रौढ ॲथलेटिक्स स्पर्धेच्या पन्नास वर्षातील महिला गटात स्मिता सपकाळ यांनी दुहेरी तिहेरी सुवर्ण पदकाला गवसणी मारलेली आहे. सध्या पंचशील रियालिटीज प्रशासकीय विभागात कार्य करणाऱ्या स्मिता यांनी पंधराशे, आठशे आणि चारशे मीटर प्रकारात अनुक्रमे सात मिनिट, तीन मिनिट आणि एक मिनिट अशी जी नोंद आहे वेळेची नोंदवत तीन सुवर्ण पदक पटकावलेले आपल्याला दिसतात. दुभंगलेले होठ आणि टाळूची मोफत शस्त्रक्रिया सकाळ सोशल फाउंडेशन, हिमालया लिप केअर आणि स्माइल ट्रेन या संयुक्त सहकार्याने दुभंगलेले ओठ आणि टाळू यांचं व्यंग असलेल्या मुलांना मोफत शस्त्रक्रियेसाठी मुस्कान या उपक्रमांतर्गत नोंदणी अभियान एक प्रकारे चालू आहे आणि राज्यभरातून त्यासाठी भरपूर असे प्रतिसाद त्या उपक्रमाला मुस्कान या अभियानाला मिळत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ओडिसा आंध्राला जवादचा धोका. आता याच्यामध्ये बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून जवाद नावाचं चक्रीवादळ येत्या ओडिसा आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याला धडकण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. चक्रीवादळाची प्रत्यक्ष निर्मिती झाल्यानंतर सौदी अरेबियाकडून जवाद हे नाव दिलं गेलं. मे महिन्यातील यास आणि सप्टेंबर महिन्यातील गुलाब या चक्रीवादळानंतर पूर्व किनाऱ्याला धडकणारे या वर्षीचे तिसरे हे चक्रीवादळ ठरणार आहे. आणि हवामान खात्याच्या माहितीनुसार दक्षिण थायलंडच्या परिसरात तीस नोव्हेंबरला कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. येत्या बारा तासात हा पट्टा अंदमान समुद्रात येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर पश्चिम वायव्य दिशेला सरकून आग्नेय बंगालच्या उपसागरात त्यामध्ये तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर ती होऊ शकते. याच्यामध्ये आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम, श्री विशाखापट्टणम, विजयनगर तो ओडिसामधील किनारी जिल्ह्यांना या चक्रीवादळांचा तडाखा बसू शकतो आणि या भागाबरोबरच पश्चिम बंगालमध्ये देखील मुसळधार अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने आपल्याला दिलेला दिसतो. त्याच्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक उच्चस्तरीय बैठकीत चक्रीवादळाचा सामना करण्याच्या तयारीने आढावा घेतला आणि यावेळी अधिकाऱ्यांना पंतप्रधानांनी चक्रीवादळाचा तडका बसणाऱ्या प्रदेशाबद्दल माहिती दिली.
त्यानंतर त्याच्यानंतर पंतप्रधानांनी नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर, वीज, दूरसंचार, पिण्याचे पाणी यासारख्या सुविधांवर एक प्रकारे अधिकाऱ्यांना भर द्यायला सांगितला आणि आवश्यक औषधाचा साठा करण्याचे तसेच चोवीस तास सुरू राहणारा नियंत्रण कक्ष स्थापन करण्याचे आदेशही पंतप्रधानांनी दिले. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे म्हणजे N D R F, National Disaster Response Force यांच्या महासंचालकांना त्यांनी सांगितले की आम्ही सातत्याने संबंधित राज्य सरकारच्या संबंधात आहोत आणि जवळजवळ तेहतीस तुकड्या याच्यासाठी तैनात केलेल्या आपल्याला दिसतात. आणि संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर एक बैठक आयोजित करण्यात आली होती नरेंद्र मोदी यांनी आणि त्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पूर्व रेल्वेच्या जवळजवळ पंच्याण्णव गाड्या देखील एक प्रकारे रद्द केलेल्या आपल्याला दिसतात. याच्यामध्ये ओमिक्रॉनचा संसर्ग अतिसौम्य असल्याचा दावा डब्ल्यू एचच्या सहा विविध तज्ज्ञांचा केलेला आहे. कोरोनाच्या ओमिक्रॉन या प्रकारामुळे घबराट पसरली, मात्र ओमिक्रॉन अतिसौम्य असून दक्षिण आफ्रिकेतील आतापर्यंत कोरोना मृत्यू दरात वाढ झाली नसल्याचा खुलासा जागतिक आरोग्य संघटनेने आणि तज्ज्ञांनी केलाय. विविध देशांनी ओमिक्रॉनमुळे आंतरराष्ट्रीय प्रवासावर लादलेले निर्बंध मागे घेऊन घबराटीचे वातावरण संपवण्याचे आव्हान डब्ल्यूएचओने डब्ल्यूएचओने केलेले आपल्याला दिसते. चला तर काही पीआयबीच्या आपण इम्पॉर्टंट न्यूज बघूया. याच्यामध्ये डॅम सेफ्टी बिल, धरण सुरक्षा कायदा दोन हजार वीस हे पुन्हा एकदा राज्यसभेमध्ये एक प्रकारे इंट्रोड्यूस केलेलं आहे. आता हे एकवीस बिल झाले, अगोदरच्या पण वर्षामध्ये हे इंट्रोड्यूस केलं होतं. याच्यामध्ये बिलमध्ये एक प्रकारे सर्व्हिलन्स, इन्स्पेक्शन, ऑपरेशन, मेंटेनन्स जे डॅम्स डॅम मध्ये धरणामध्ये जे एक प्रकारे डिझास्टर होतात आणि एक प्रकारे त्यांना प्रिव्हेंट करण्यासाठी हे बिल आणलेलं आहे. आणि जे डॅम्स पंधरा मीटरपेक्षा मोठ्या हाईटवर आहेत त्या सगळ्या डॅमची नोंद या बिलमध्ये होती. या बिलमध्ये नॅशनल कमिटी, एक राष्ट्रीय कमिटी असली पाहिजे डॅम सेफ्टीसाठी, धरणाच्या सुरक्षेसाठी, हे प्रपोजल देखील या याच्यामध्ये केलेलं आहे. आणि ज्याचं चेअरमन असेल सेंट्रल वॉटर कमिशनर आणि याच्यामध्ये सेंटरचे आणि स्टेटचे रिप्रेझेंटेटिव्ह मेंबर्स असतील. आणि हे ज्या नॅशनल कमिटी डॅम सेफ्टीचं काम असेल की ज्या पण पॉलिसीज केलेल्या आहेत, इश्यूज रिझॉल्व्ह करण्याचं काम जे आहे, एक प्रकारे स्टेट डॅम सेफ्टी ऑर्गनायझेशन बद्दल जे इश्यूज आहेत ते देखील सॉर्ट आउट करण्याचं काम जे आहे ते नॅशनल कमिटी डॅम सेफ्टी करेल. आता याच्यामध्ये इश्यूज काय काय आहेत या बिलमध्ये, इश्यूज काय काय आहेत बिलमध्ये की इश्यूज आहेत की प्रायमरी ऑब्जेक्शन असं घेतलेलं आहे की वॉटर जो आहे, पाणी हा जो सब्जेक्ट आहे तो स्टेट लिस्टमध्ये येतो, म्हणजे राज्य सूचीमध्ये हा विषय येतो. तर मग तुम्ही प्रायमरी ऑब्जेक्शन जो आहे की हे बिल जे आहे ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे, पाणी हे जो शब्द म्हणजे राज्य सूचीमध्ये येतो तर याच्यावरचे कायदे करण्याचा अधिकार देखील राज्याला आहे. आणि तमिळनाडूमध्ये अजून दुसरा इश्यू आहे की तमिळनाडूचे जे डॅम्स आहेत ते केरळामध्ये सिच्युएटेड आहे, तर त्याच्यावर ज्युरिडिक्शन कशा पद्धतीचं असेल ह्याच्यावर देखील एक प्रकारे कन्फ्युजन आहे. आणि जे नॅशनल कमिटी ऑफ डॅम सेफ्टीचे जे चेअरपर्सन असणार आहेत ते सेंट्रल वॉटर कमिशनचेच मेंबर असणार आहेत, याच्यावर देखील इश्यूज सांगण्यात येत आहेत.
आणि याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट कशामुळे इश्यू आहे की सुप्रीम कोर्टने प्रिव्हियस एक जजमेंट दिली होती, त्याच्यामध्ये सेंट्रल वॉटर कमिशन आणि ही जी आहे नॅशनल कमिटी ऑफ डॅम सेफ्टीचे रेग्युलेटर किंवा डेव्हलपमेंट करणारी फंक्शनरी होऊ शकत नाही अशी जजमेंट सुप्रीम कोर्टची आलेली होती. त्याच्यामुळे एक प्रकारे हा हे जे इश्यूज आहेत या बिलबद्दल एक प्रकारे डिबेटमध्ये असताना आपल्याला दिसतात. परंतु डॅम सेफ्टी बिलचा मेन पर्पज काय आहे की जे पण डिझास्टर येतात, ओके, आणि डॅम सेफ्टी बिलचं जे मेंटेनन्स आहे, डॅमचं जे मेंटेनन्स आहे, कधी कधी काय होतं की केरळाचे जे दोन वर्षापूर्वी फ्लड्स आलेले होते ते फक्त डॅमचं व्यवस्थित मेंटेन म्हणजे धरणाचं मेंटेनन्स नसल्यामुळे ते फ्लडची सिच्युएशन अजून वाद झालेली होती. त्याचा मेन एम आहे की सेफ्टी वाढवायची डॅमची. त्याच्यानंतर एक प्रकारे जे पण मेंटेनन्स आहे तो आणि डिझास्टर मध्ये कशा पद्धतीने त्याचं जे आहे की आपल्याला रोल त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येतील ह्यासाठी ह्या बिलमध्ये प्रोव्हिजन आहेत असं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, India joins G twenty's Troika. याच्यामध्ये इंडियाने जी ट्वेंटीची ट्रोइका ही जॉईन केलेली आहे, कुणासोबत तर इंडोनेशिया आणि इटली सोबत. आता ही जी ट्वेंटी कोरिका काय आहे? ट्रोइका म्हणजे एक प्रकारे रेफर केला जातो वर्ड तो म्हणजे top grouping within G twenty, म्हणजे टॉप जे ग्रुप्स आहेत जी ट्वेंटीचे त्यांना हा वर्ड जो आहे तो रेफर केला जातो. Current, previous, incoming presidency, Indonesia, Italy आणि इंडिया याच्या कंटेक्समध्ये हा त्रायरोकिया हा वर्ड यूज केला जातो. सिग्निफिकन्स काय आहे मूवचा की इंडियाने हे जी ट्वेंटी ट्रायडुका जॉईन केलाय, तर याच्यामध्ये याच्यानुसार India will assume G twenty presidency जे आहे ऑन डिसेंबर फर्स्ट, म्हणजे एक डिसेंबर पासून दोन हजार बावीस पासून प्रेसिडेन्सी जी आहे ती इंडोनेशियाकडे राहणार असं इंडिया जे आहे अज्युम करत आहे. आणि त्याच्यामध्ये will convince G twenty म्हणजे जी ट्वेंटीच्या लीडर्सला आम्ही कन्व्हिन्स करू की तुमच्याकडे लिडरशिप द्या, ओके. आणि नंतर जी ट्वेंटी लीडर समिट पहिली जी दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये होस्ट करण्याचा जो निर्णय आहे, for the first time in the India G twenty G summit आहे ती दोन हजार तेवीस मध्ये भारतात होणार आहे. आणि एक प्रकारे इंडोनेशियाने जी ट्वेंटी प्रेसिडेंटी प्रेसिडेन्सी यावर्षी घेतलेलीच आहे. त्याच्यामध्ये इंडियामध्ये जी दोन हजार तेवीस ची समिट आहे ती भारतामध्ये भरणार भरणार आहे असं सांगण्यात येत आहे. आता याच्यामध्ये जी ट्वेंटी ग्रुपिंगची जर आपण इन्फॉर्मेशन मिळवली तर एक प्रकारे जी ट्वेंटी जी आहे एक प्रकारे एकोणीसशे नव्याण्णव ला जी ट्वेंटी एक इंटरनॅशनल फॉरम आहे आणि गव्हर्नमेंट आणि सेंट्रल बँक गव्हर्नर ह्या फॉरमच्या मध्ये इन्व्हॉल्व असतात आणि मेजर इकॉनॉमीज मेजर इकॉनॉमीचा ग्रुप जो आहे तो जी ट्वेंटी मध्ये आपल्याला दिसतो. याच्यामध्ये G seven, G eight, group of eight countries, group of seven countries, त्या पद्धतीने ग्रुप ऑफ ट्वेंटी कंट्रीज हा पार्ट आहे. याच्यामध्ये जवळजवळ एटी फाईव्ह पर्सेंट म्हणजे पंच्याऐंशी टक्के हा जो आहे की ग्रॉस वर्ल्ड प्रोडक्ट्स ह्याच देशामध्ये जी ट्वेंटी मध्ये प्रोड्यूस होतात.
आणि एटी पर्सेंट वर्ल्ड ट्रेड देखील हाच देशामध्ये चालतो जी ट्वेंटी मध्ये. त्यामुळे जी ट्वेंटी ही ग्रुपिंग खूप महत्वाची आहे आणि भारत देखील, इंडिया देखील या जी ट्वेंटी देशाचा मेंबर आहे. आणि आपल्याला सिग्निफिकंट न्यूज काय की दोन हजार तेवीस ला भारतामध्ये मिटिंग होणार आहे, जी ट्वेंटी देशाचा भारत मेंबर आहे. हे खूप एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं सेंटेन्स आपल्याला दिसलं. त्यानंतरची न्यूज आहे असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी बिल दोन हजार वीस. आता याच्यामध्ये लोकसभाने पास केलेलं Assistive Reproductive Technology Regulation Bill that propose establishment of National Registry and Registration Authority, म्हणजे जी इस्टॅब्लिशमेंट होणार आहे एक प्रकारे नॅशनल रजिस्टर जे करतात आणि रजिस्ट्रेशन ऑथॉरिटी जी आहे क्लिनिकची, मेडिकल प्रोफेशनलची serving in the field, registry कुणाची, ऑल क्लिनिक्स आणि मेडिकल प्रोफेशनल. याच्यामध्ये या बिलमध्ये एक प्रकारे असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्या टेक्निक्स एक प्रकारे सांगितले आहेत की प्रेग्नन्सीचे स्पर्म्स, नंतर immature egg outside the human body, transferring to gamete into reproductive system. एक प्रकारे ही जी बिल आहे ते डिफाईन करत आहे असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी म्हणजे काय. याच्यामध्ये ए आर टी सर्व्हिसेसमध्ये गॅमेट डोनेशन म्हणजे गॅमेट डोनेशन एक प्रकारे करू शकतो, म्हणजे स्पर्मचं डोनेशन एक प्रकारे करू शकतो. त्यानंतर इनव्हर्टिव्ह फर्टिलायझेशन म्हणजे एक प्रकारे टेस्ट ट्यूब बेबीपेक्षा जास्त इनव्हर्टिव्ह फर्टिलायझेशन जे आहे याला प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. म्हणजे इन्व्हर्टिव्ह फर्टिलायझेशन म्हणजे जो एग आहे तो लॅबमध्ये फर्टिलाइज केला जातो. आणि जे असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी आहे त्याच्यासाठी एक प्रकारे क्लिनिक, ट्रीटमेंट, प्रोसिजर याची नोंद याच्यामध्ये झालेली आहे आणि त्याच्यावर रेग्युलेशन देखील केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये National Registry Bank Clinic of India याची स्थापना केली जाणार आहे की एक बँक असेल की त्याच्यामध्ये सगळे गॅमेट, स्पर्म त्यांना भेटतील. आणि bill provide every A R T clinic, G A R T assisted reproductive टेक्नॉलॉजीचे clinics असतील त्याच्यामध्ये एक प्रकारे बँक्स रजिस्टर्ड असतील, त्याच्या National Registry Banks and Clinics म्हणजे त्याच्या एक बँक्स असतील विविध साहित्याच्या. याच्यामध्ये एक प्रकारे central database with the details सगळे असतील. आणि एक प्रकारे गॅमेट डोनेशनसाठी काय काय कंडिशन्स असायला पाहिजेत, काय काय सप्लाय कशा पद्धतीने असायला पाहिजे. एक प्रकारे मेल्स जे आहेत एकवीस ते पंचावन्न वर्षापर्यंतचे मेल्स जे आहेत ते गॅमेट डोनेशन करू शकतात. आणि एक प्रकारे फिमेल जे आहेत तेवीस ते पस्तीस वयोगटातील जे आहे की ते एक डोनेशन करू शकते. आणि राईट टू चाइल्ड बॉर्न याच्यामध्ये जे पण असिस्टेड टेक्नॉलॉजीमध्ये टेक्नॉलॉजीतून एक प्रकारे जो चाइल्ड बॉर्न होणार, राईट टू चाइल्ड बॉर्न जो होईल तर त्याच्यामध्ये एक प्रकारे त्याच्यानंतर बायोलॉजिकल चाइल्ड जो असेल ते कपलचा, ज्यांनी पण एक प्रकारे child born through A R T will be deemed to be biological child of commissioning couple. जे कमिश कपल जे आहेत हे ऑपरेट करत आहेत गोष्टी टेक्नॉलॉजीच्या मदतीने जे चाइल्ड तयार करत आहेत त्यांचाच तो चाइल्ड असेल.
आणि एक प्रकारे जे डोनर आहे, डोनर डोनेट करतोय स्पर्म आणि ऑक्टाईल एक, तर तो डोनरचा काही राईट ह्याच्यावर नसणार आहे. आणि याच्या अंतर्गतच एक नॅशनल बोर्ड फॉर सरोगसी, एक नॅशनल आणि स्टेट बोर्ड जो आहे सरोगसी मदर, म्हणजे एक प्रकारे जी अंड असणार, अंड आणि जी स्पर्म असणार त्याच्यामध्ये मदर वेगळी असणार, फक्त ते अंड आणि जे स्पर्म असणार ते कपलचं असणार. याच्यामध्ये National and State Board for Surrogacy हे देखील इस्टॅब्लिश या बिलच्या अंतर्गत करणार आहेत. ही असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी सर्व्हिसच्या अंतर्गतच हे करणार आहेत. आणि एक प्रकारे ऑफेन्सेस अँड पेनल्टी पण दिलेले आहेत की जे सेलिंग, पर्चेसिंग, ट्रेडिंग करतात एम्ब्रॉयची, गॅमेटची, त्यांना शिक्षा दिली जाणार आणि इंटरमिडियटरी लोकांना पण शिक्षा दिली जाणार. दहा पाच ते दहा लाख रुपये फाईन त्यांच्यासाठी ठेवला. असा ट्रेड तुम्हाला करता येणार नाहीये, फक्त क्लिनिकमध्ये लिगली पद्धतीने तुम्ही जी आहे ती प्रोसिजर किंवा डोनेशन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे, याच्यामध्ये युरोपियन युनियनने अनव्हील्स म्हणजे त्याच्याने स्टार्ट करणार आहेत ग्लोबल गेटवे प्रोजेक्ट. हा ग्लोबल गेटवे प्रोजेक्ट काय आहे, तर याच्यामध्ये ज्या पद्धतीने चायनाने वन रोड वन बेल्ट हा प्रोजेक्ट चालू केला होता, म्हणजे China's Belt and Road Initiative, चायनाचा जसा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह होता, बीआरटी असं म्हणतात त्याला, तर याच्यामध्ये त्यांनी कनेक्टिव्हिटी वाढवून एक प्रकारे जगाशी जास्तीत जास्त वापर करण्याला प्रोत्साहन देण्यासाठी हा बीआरटी प्रोजेक्ट चालू केला होता. त्याच पद्धतीने युरोपियन युनियनचा युरोपियन युनियनचा हा इनिशिएटिव्ह राहणार आहे ग्लोबल गेटवे प्रोजेक्ट. एक प्रकारे तीनशे बिलियन युरोज डॉलर याच्यामध्ये या प्रोजेक्टसाठी इन्व्हेस्टमेंट असेल युरोपियन युनियनची. पब्लिक आणि प्रायव्हेट इन्फ्रास्ट्रक्चरची इन्व्हेस्टमेंट वर्ल्डमध्ये करण्यासाठी हा प्रोजेक्ट काढण्यात आलेला आहे. आणि एक प्रकारे बेल्ट अँड रोडचा इनिशिएटिव्ह ज्या पद्धतीने चायनाने घेतला त्यालाच एक प्रकारे युरोप आणि आफ्रिकाचा ट्रेड आणि डेव्हलपमेंट जास्तीत जास्त वाढावा, जगाशी प्रत्येकाची लिंकिंग वाढावी, त्यासाठी युरोपियन युनियनचा ग्लोबल गेटवे प्रोजेक्ट. आता याच्यामध्ये क्वेश्चन असा फ्रेम होऊ शकतो की ग्लोबल गेटवे प्रोजेक्ट हा कोणाचा आहे? ऑब्व्हियसली युरोपियन युनियनचा आहे. याच्यामध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO ने एक फ्रेमवर्क कन्व्हेन्शन तंबाखू कंट्रोलसाठी बनवलेलं आपल्याला दिसतं, टम्बॅको कंट्रोल. ओके, याच्यामध्ये सिग्निफिकन्स काय आहे लॉन्च लॉन्चचा? याच्यामध्ये एक प्रकारे सेकंड इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आर्टिकल नाईन्टीन अंतर्गत. त्याच्यामध्ये एक प्रकारे first initiative of W H O, W H Oचा ह्या पहिला इनिशिएटिव्ह आहे की तंबाखूच्या अंतर्गत कंट्रोल करण्यात यावं. तर Framework Convention on Tobacco Control world first modern global public health treaty आहे आणि ही ट्रीटी फोर्समध्ये आली होती फेब्रुवारी दोन हजार पाच मध्ये आणि अनेक देशांनी त्याची साईन पण केलेली होती. आणि याच्यामध्ये एक प्रकारे ट्रीटीमध्ये काय आलेलं आहे की ट्रीटीमध्ये आलेलं आहे की इंटरनॅशनली कोऑर्डिनेशन कोऑर्डिनेशन सगळ्या देशाचं भेटेल, Combating tobacco epidemics, set of specific steps for the government for tobacco use, taxes त्याच्यावर ऍडिशनल लावण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर तंबाखू ऍडव्हर्टायझिंग प्रमोशनला बॅन घालण्यात येणार आहे. त्या क्रिएटिंग स्मोक फ्री वर्ल्ड, म्हणजे वर्ल्ड जे आहे ते स्मोक फ्री झालं पाहिजे याच्यासाठी देखील एक प्रकारे स्ट्रेस दिला जाणार आहे. आणि हेल्थच्या वॉर्निंग तंबाखू पॅकेजवर वाढवण्यात येणार आहे. ओके, आणि ज्या इलिसिट ट्रेड आहेत, म्हणजे ट्रेडचे जे ऍक्टिव्हिटीज चालतात, त्याला देखील बॅन घालण्यात येणार आहे या फ्रेमवर्कच्या अंतर्गत. अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home, do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.